पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त संचालक निवडणुकीत पंचवीस जागांसाठी एकतीस उमेदवार रिंगणात असून सत्ताधाऱ्यांचंच पुन्हा एकदा शिक्षण संस्थेवर वर्चस्व अबाधित राहणार आहे.
पूर्व भागातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असा नावलौकिक असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या पंचवीस विश्वस्त पदांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असून या संस्थेच्या विद्यमान विश्वस्तांचा पाच वर्षांचा कार्यकाळ संपल्यानं नवीन विश्वस्त निवडीसाठी ही निवडणूक होत आहे. या निवडणूक कार्यक्रमाअंतर्गत एक जुलै रोजी प्राथमिक मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. पंचवीस जागांसाठी त्र्याऐंशी अर्ज प्राप्त झाले होते. यापैकी नऊ अर्ज नामंजूर झाले होते. दरम्यान उमेदवारी अर्ज परत घेण्यासाठी तेरा जुलै हा शेवटचा दिवस होता. तीस जणांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतले. एकूण एकतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. दरम्यान पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी शेवटपर्यंत निवडणूक बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न केले. मात्र काही जण निवडणूक लढण्यावर ठाम असल्यानं शेवटी निवडणूक लागली. दरम्यान अजय अन्नलदास, उमेश आडम, बालाजी जक्का, दयानंद कोंडाबत्तीन, गोवर्धन बोडा आणि नागबाबू कुडक्याल यांनी आपले अर्ज मागे घेतले नसून ते अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात राहणार आहेत. दरम्यान निवडणुकीसाठी संस्थेचे नऊशे सहासष्ट सभासद मतदानाचा हक्क बजावणार असून रविवारी एकवीस जुलै रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी पाच या वेळेत कुचन प्रशाला इथं मतदान घेण्यात येणार आहे. त्यानंतर लगेचच संस्थेच्या इप्पाकायल सभागृहात मतमोजणी होऊन निकाल घोषित करण्यात येणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी जी पी कदम यांनी दिली.
सहासष्ट सभासद आहेत. हां, आणि मतदानाची तारीख आहे एकवीस सात दोन हजार चोवीस.
किती ते किती आहे सर?
टाईम आहे सकाळी साडेसात ते सायंकाळी पाच.
आणि मतमोजणी लगेच होणार.
मतमोजणी सहा वाजता सुरू होणार आहे आणि झाल्यानंतर निकाल ताबडतोब.
दरम्यान सत्ताधारी दशरथ गोप यांनी निवडणुकीसाठी उत्कर्ष पॅनल जाहीर केला असून भविष्यात संस्थेच्या जुन्या इमारती नव्यानं बांधण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
आमच्या एकूण संस्थेच्या प्रगतीच्या आम्ही आता उत्कर्ष पॅनल म्हणून जाय पॅनलचे नाव जाहीर करत आहोत. पंचवीस जणांचे एकूण उत्कर्ष पॅनल म्हणून आम्ही आज जाहीर करत आहे. या बरंचसं लोक आपल्या समाजात समाज बांधव बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले, पण काहींच्या अटळ म्हणजे काही सभासदांचा इगो प्रॉब्लेममध्ये आल्यामुळे हे निवडणूक अटळ झाले, टाळलेले नाही. त्यामुळे आम्ही सभासदाच्या या निर्णयाला मान्य करून निवडणूक सामोरं जाऊ. पुढील पाच वर्षात प्रगती आपल्याला दिसेलच.
प्रत्येक अनेक त्या गेल्या पाच वर्षात आम्हाला तीन वर्ष कोरोनाचं सा-, याच्यामुळे मिळू शकलं नाही. दोन वर्षात आम्ही बरंचसं प्रगती केली आहे. पुढील पाच वर्षातसुद्धा आम्ही बरंचसं प्रगती तुम्हाला दिसून येईल. नवीन नवीन प्रकल्प, नवीन नवीन जे जुने इमारती आहेत त्या नवीन इमारती उभा करून आणि न-, नवीन शैक्षणिक धोरण यावर्षीपासून सी बी एस ई त्याप्रमाणे अनेक शैक्षणिक धोरण आम्ही राबवू असं मी जाहीर करतो.
पद्मशाली शिक्षण संस्थेवर विद्यमान सचिव दशरथ गोप यांची सुमारे वीस वर्षांपासून एक हाती सत्ता आहे. मास्टरमाइंड असलेल्या दशरथ गोप यांची या संस्थेवर विलक्षण पकड आहे. प्रत्येक निवडणुकीत विरोधक मंडळी सत्ताधारी पॅनलच्या विरोधात पॅनल उभं करून आव्हान देतात, पण आजतागायत विरोधकांना दशरथ गोप यांच्यावर मात करता आली नाही हे विशेष. यंदाही पद्मशाली शिक्षण संस्थेवर सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व राहणार हे निश्चित असून अपक्ष उमेदवार कितपत आव्हान देतील हे एकवीस जुलै रोजीच कळेल.